आईचं अंतिम सत्य, मायेच्या शवावर नात्यांनी टाकली पाठ, मानवतेने उचलली पालखी. In Solapur news चॅनलचे उपसंपादक दीपक सोमा यांनी कव्हर केलेली एक भावनात्मक बातमी.
जिच्या पोटातून जन्म घेतला, जिचं दूध प्यायलो, जिच्या मायेच्या कुशीत जग पाहिलं, त्या आईच्या शवाजवळ सुद्धा कोणी आलं नाही. हो, एक दुर्दैवी काळजाचा थरकाप उडवणारी घटना घडली आहे महाराष्ट्रात, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातल्या मोरवंची गावात. पंच्याहत्तर वर्षांच्या भीमाबाई नागनाथ चटके यांचा वृद्धापकाळानं मृत्यू झाला. त्या मोरवंचीतील प्रार्थना फाउंडेशन या आश्रमात राहत होत्या. त्यांच्या मृत्यूनंतर आश्रमचालक प्रसाद आणि अनु मोहिते यांनी पोटच्या आठ मुलींना आणि सख्ख्या भावाला फोन करून ही दुःखद वार्ता दिली. काही तासातच सर्व नातेवाईक आश्रमात हजर झाले. पण पुढं काय झालं ते ऐकून आणि पाहून प्रत्येकाचं मन हेलावून जाईल. जिच्या मायेच्या सावलीसाठी मोठं होता आलं, जिचं दूध प्यायलो, जिचा हात धरून चालायला शिकलो, तिच्या शेवटच्या प्रवासासाठी कोणीही पुढं आलं नाही. एका मागोमाग एक सर्व मुली आणि सख्खे भाऊ निघून गेले. तुमचं तुम्ही बघा एवढंच म्हणून. शेवटी मानवतेनं पुढे येत आईसारख्या मातेसाठी खांदा दिला. आश्रमाचे प्रसाद मोहिते, मल्लेश तेली आणि भाग्योदय इपोळे यांनीच भीमाबाईच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. शाहू फुले आंबेडकरांचा हा पुरोगामी महाराष्ट्र, पण एका आईच्या मृतदेहासमोर उभं राहण्याची ही लाज जिथं नातवंडांना वाटली नाही, तिथं मानवतेची वेदना आज अधिकच बोचून गेली.